नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत मेहकर रोडवर आणि इथे एका शेतकऱ्याच्या कांद्याच्या ढिगारात हा साप होता. सध्या कावड यात्राची धूमधाम चालू आहे, तर आम्ही कावड यात्रेला क्रॉस करून जात आहोत. तर बघूया हा साप. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता मेहकर रोडवरील अवसरमोल यांच्या घरी. त्यांच्या म्हणण्यानुसार एक साप निघलेला आहे आणि कांद्यामध्ये आहे असं ते म्हणताय. शेतामध्ये असल्यामुळे हा त्याचाच एरिया आहे, घरातच शेत आहे. तर बघूया आता कोणता साप आहे आणि कसा आहे, कुठे आहे. तर हे घर आहे इथे. तर या कांद्यामध्ये साप आहे असं म्हणतात. तर आता आपण बघूया कोणता आहे. तर
पलीकडे.
इथं इकडं नाही ना?
नाही, काल.
हॅलो हॅलो, साहिल भाई. हाँ, वो अभी मैं आपसे बात करता हूँ.
एखादी बरणी वगैरे आहे का त्याला?
ए, बरणी दे इकडून.
इधर जड्डा नगर में सांप कॉल है, snake call, snake call, snake call. अरे कवड़ा दिसतोय. Yes.
कवड्या साप आहे मित्रांनो, हा मण्यार नाही आहे. नाही. ते अंधारामुळे त्यांना ब्लॅक दिसल्यामुळे आम्हालाही वाटलं की हा मण्यार असावा. हा भिंतीवर चढणारा एकमेव साप आपण बघू शकता, भिंतीवर चढतोय तो. आता सध्या कवड्याचीच कॉल जास्त चालू आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हा साप आपल्याला आढळतो. तर हा साप आपण बघू शकता, कवड्या साप आहे हा. कॉमन वुल्फ स्नेक याला इंग्लिशमध्ये म्हणतात. अंधार असल्यामुळे त्यांना वाटलं की हा मण्यार सापासारखा आहे, परंतु हा मण्यार नसून कवड्या साप आहे. तरी आपण याला रेस्क्यू केलेला आहे आणि आता त्याच्या अधिवासामध्ये त्याला आपण सोडत आहोत. तर हा आता रेस्क्यू झालेला आहे.
तरी तुम्हाला दिसतो कोणाचं घर आहे तुमचं का? काय नाव तुमचं?
रामा खेडेकर.
रामा खेडेकर यांच्या इथे हा साप होता. तर कधी साप निघाला तर कॉल करायचा व थोडंसं त्यामध्ये स्वच्छ ठेवायचं.
ठीक आहे.
ते काय कोपऱ्यातून कुठं नाही काही येते, आपले छोटे छोटे मुलं आहे, त्याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे आपण जंगलातच राहतो, हे त्यांचाच एरिया आहे.
हो, जंगल. हो, त्यांची ठीक आहे.
आणि हे दरवाजाच्या फटी ज्या आहेत ना, या पूर्ण बंद करायचं.
हम्म.
आता याच्यामधून मोठा साप जातो आत, तर हे बंद करायचं, हे पण बंद करायचं, त्याच्यामुळे आत काही येणार नाही.
हो हो.
आपण
तो वरून आला तो तिकडून
हा भिंतीवरून चढतो ना असा.
हा,
आला, ते खिंडी पलीकडे.
हा बरोबर बरोबर, ठीक आहे. चला आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ. धन्यवाद कॉल केल्याबद्दल. माझ्यासोबत वर्माजी सर्पमित्र आहेत. ओके मित्र, आत्ता आपण जड्डानगरमध्ये पकडलेला हा कवड्या साप याला याच्या नॅचरल अधिवासामध्ये आपण सोडून देत आहोत. तर याच्या नॅचरल अधिवासामध्ये आपण याला सोडून देत आहोत. बघा, हा सुंदर असा साप चाललेला आहे. भिंतीवर चढणारा एकमेव साप, कॉमन वुल्फ स्नेक. तर हा त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये गेलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावा. मी सचिन कापुरे, माझ्यासोबत वर्माजी सर्पमित्र. धन्यवाद.